मी अर्चना, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. अगदी दोन दिवसांनीच मार्गशीर्ष गुरुवार, पहिला मार्गशीर्ष गुरुवार हा येणार आहे आणि अनेक जणांना असा प्रश्न पडला आहे की मार्गशीर्ष गुरुवार ज्यांनी अगोदर सोडले होते, म्हणजे चार पाच वर्ष मार्गशीर्ष गुरुवार केले आणि त्यांनी मध्ये गॅप घेतला, मार्गशीर्ष गुरुवार त्यांनी केले नाही, मग आता ते मार्गशीर्ष गुरुवार करू शकतात का? तर नक्कीच तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार हे करू शकता. म्हणजे तुमचा खंड जरी मध्ये गेला असेल तरी तुम्ही पुन्हा मार्गशीर्ष गुरुवारची सुरुवातही करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे जो स्त्रियांना पडलेला असतो की मार्गशीर्ष गुरुवारी आपण आपले केस धुवावेत का? आपण तेच जाणून घेणार आहोत की आपण आपले केस धुवावेत की नाही धुवावेत आणि त्यामागचं कारण काय आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती सविस्तरपणे मिळू शकेल. गुरुवार हा अत्यंत शुभ दिवस आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गुरुवार हा अत्यंत शुभ दिवस आहे. गुरुवारच्या दिवशी अनेक कामं, अनेक जण गुरुवारचा दिवस बघून सुरुवातही करत असतात, चांगली सुरुवातही करत असतात चांगल्या कामांसाठी. तसेच गुरुवारच्या दिवशी काही क-, कार-, कामे करणे हे चांगले देखील आहे आणि काही कामे करणं वर्ज्य देखील आहे. त्याचप्रमाणे गुरुवारच्या दिवशी मुंडन करू नये, केस कापू नये, नखे कापू नये, हे सगळे जे काम आहे ते गुरुवारच्या दिवशी वर्ज्य मानले जातात. आणि गुरुवारच्या दिवशी आपण भगवान श्री हरी विष्णू यांची सेवा करत असतो. त्यासोबतच आपण हा जो वार आहे हा बृहस्पती देवांचा देखील आहे, गुरुग्रहाचा देखील हा वार आहे. त्यामुळे गुरुग्रहाचा हा वार असल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरु जो आहे तो कमजोर व्हायला नको. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी केस धुऊ नये, मुंडन करू नये, त्यासोबतच नखे कापू नये, ह्या सगळ्या गोष्टी ह्या मानल्या जातात. आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे की आपल्याला त्याने ह्या गोष्टी पाळायच्या किंवा नाही पाळायच्या, किंवा कोणाकोणाला इच्छा असते परंतु पाळणं होत नाही. तर अशा कंडिशनमध्ये आपण काय करायचं आहे त्याविषयी देखील आपण बोलूया की जर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी केस धुवायचं काम पडलं तर का काय करायचं आहे. तर गुरुवारच्या दिवशी समजा आता तुमचा पिरियड आहे, पिरियडचा तुम्हाला पाचवा दिवस आहे आणि गुरुवारी सहावा दिवस आहे, तर तुम्ही आदल्या दिवशी पाचव्या दिवशीच तुम्ही तुमचे केस हे धुवून घ्या. आता गुरुवारच्या दिवशी आपल्याला उपवास आहे, गुरुवारचा पहिला मार्गशीर्ष गुरुवार आहे, तर तुम्ही बुधवारच्या दिवशी तुम्ही केस धुवून घ्या आणि गुरुवारच्या दिवशी तुम्ही उपवासाच्या दिवशी तुम्ही केस धुवायचे नाही. तसंही कुठल्याच व्रताच्या दिवशी केस हे धुतले जात नाही, म्हणजे एकादशीचं जरी व्रत असलं तरी त्या दिवशी देखील केस हे धुतले जात नाही. आता राहिला प्रश्न की ज्यांना पिरियड आहे, काही कारण आहे, समजा सुतक फिटलं आहे आणि आता केस धुवायचे आहे, विटाळ आहे, तर केस धुवायचे आहे गुरुवारच्या दिवशी, तर त्यांनी काय करायचं आहे. तर गुरुवारच्या दिवशी समजा तुमचा आता पाचवा दिवस येत आहे, तर तुम्ही त्या कंडिशनमध्ये तुम्ही तुमच्या केसांना हळद आणि बेसनाचं थोडंसं हळद आणि बेसन लावायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमचे केस धुवू शकता. समजा तुम्हाला कुठे बाहेर जायचं आहे, काही फंक्शन आहे, उपवास आहे, मग अशा कंडिशनमध्ये तुम्ही तुमचे केस गुरुवारी धुवू नका, म्हणजे केस धुणं हे टाळा. आणि तसंही गुरुवारच्या दिवशी यासाठी केस धुत नसतात की गुरुवार हा गुरुग्रहाचा असतो आणि कुंडलीतील स्त्रियांचा जो गुरु असतो तो अतिशी की आणि मुलांशी निगडीत असतो, त्यामुळे आपण या दिवशी केस धुणं हे टाळायचं आहे, करून स्त्रियांना काही हानी होणार नाही. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्ही शक्यतो केस धुण्याचं टाळा. खूप जण या हा नियमांचं पालन करतील किंवा करणार नाही, परंतु तुमच्याकडून जर का शक्य होत असेल तर तुम्ही या नियमांचं पालन हे नक्की करा, कारण हे जे नियम असतात ते उगाचच लावून दिलेले नसतात. हे नियम ज्योतिषशास्त्राशी देखील निगडत असतात.
त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्ही शक्य झाल्यास तुम्ही केस धुणं हे टाळा. अगदी ज्याचा त्याचा प्रश्न आहे काय करायचं आहे, परंतु गुरुवारच्या दिवशी तुम्ही केस धुण्याचं जर काही कारण असेल तर नक्कीच टाळा. उपवास असेल तर आदल्याच दिवशी तुम्ही केस धुवून घ्या, म्हणजे बुधवारीच तुम्ही केस धुवून हे घ्यायचे आहे. तर काही खूप मोठी गोष्ट नाही, तुम्ही हा नियम हा नक्कीच तुम्ही पाळू शकाल. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी आपण जर का आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून जर का आंघोळ केली तर त्यामुळे देखील आपला गुरुग्रह मजबूत व्हायला मदत होते. आणि गुरुवारच्या दिवशी नक्कीच तुमच्याच्याने शक्य झालं तर तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं गंगाजल टाकून तुम्ही नक्की आंघोळ करा. यामुळे काय होईल की तुमचा कुंडलीतला जो गुरुग्रह आहे तो मजबूत व्हायला नक्कीच मदत होईल. तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल तर आपण टाकू शकतो, कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गंगाजलाने आणि हळद टाकल्याने जर का आंघोळ केली तर ते अतिशय चांगलं मानलं जाते. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी फरशी देखील पुसल्या जात नाही. त्याचं हेच कारण असते की आपला जो गुरुग्रह आहे तो कमजोर होते, त्यामुळे गुरुवारच्या दिवशी फरशी देखील पुसू नये. तर तुमचा उपवास आहे समजा गुरुवारी, तर तुम्ही आदल्याच दिवशी बुधवारी तुम्ही सगळी घराची स्वच्छता करून ठेवा, साफसफाई तुम्ही करून ठेवा, म्हणजे गुरुवारी तुमचं घर हे स्वच्छच राहील. आता पूजेची मांडणी आपल्याला जिथे करायची आहे तेवढे तुम्ही तो तेवढी फरशी तुम्ही पुसू शकता, तेवढा स्क्वेअर तुम्ही तो स्वच्छ करून घेऊ शकता आणि त्यानंतर माता लक्ष्मीचं तुम्ही पूजेची मांडणीही करू शकता. तर एवढीच खबरदारी आपल्याला गुरुवारच्या दिवशी घ्यायचं आहे. अनेक जणांना हा प्रश्न पडला होता की स्त्रियांनी केस धुवायचे की नाही, फरशी पुसायची की नाही, तर तुम्ही शक्यतो गुरुवारच्या दिवशी हे टाळाच. माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, तुम्हाला या माहितीचा नक्कीच फायदा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.